हाय हॅलो नमस्कार, मी किरण स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा आहे व्लॉग 3 आउट ऑफ 30 vlogs. तर मी 30 vlogsचं चॅलेंज घेतलेला आहे आणि आजचा हा तिसरा व्लॉग आहे. सकाळची वेळ आहे आणि आज मी इथे नाश्त्याला बनवते आहे शाबूचे वडे. तर आज कोणता उपवास वगैरे नव्हता, पण रुहीच्या खास फरमाईशीवरून मी आज पहिल्यांदा जो आहे शाबूचा वडा जो आहे बनवणार होते आणि यूट्यूबवरच रेसिपी वगैरे पाहून घेतली आणि आज मी बनवायला घेतलेला आहे. ॲक्च्युली माझी जाऊ आहे स्वाती, ती वरचेवर बनवत असते आणि तिच्याच घरीच जे आहे रुहीने खाल्लं होतं आणि ती मला कालपासून माझ्या मागे लागली होती की मम्मा तू पण शाबूचा वडा बनव, वडा बनव. सॉरी, ती वडा नाही म्हणत, शाबूचे पकोडे बनव असं तिचं चाललं होतं. सो मी रात्री थोडा शाबू जो आहे भिजत घातला होता आणि आता इथे जे आहे 2 बटाटे देखील उकडून घेतलेले होते. हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची थोडीशी पेस्ट करून घेतली होती, थोडंसं जिरं आणि मीठ इतकंच सगळं साहित्य मी वापरलं होतं. जे शेंगदाण्याचा कूट वगैरे काही घातला नव्हता. आणि त्यानंतर जे आहे ते व्यवस्थित मळून घेतलं आणि त्यानंतर मग त्याचे तेलावर छोटे छोटे वडे असे थापून मी जे आहे ते डीप फ्राय करून घेतले. आता इथे ना मी ज्यांची रेसिपी पाहिली होती ते अगदी फेमस जे आहेत त्यांचं चॅनल आहे कुकिंगचं, तर त्यांनी मला इथे एक टीप सांगितली होती. कारण बऱ्याचदा काय होतं, साबुदाण्याचे वडे बनवताना ते फुटतात, म्हणजे तेलामध्ये तेल शिडवलं जातं. सो ते न होण्यासाठी ना त्यांनी एक टीप सांगितली होती की जेव्हा आपण साबुदाणा भिजवतो आणि पाण्यातून काढतो ना सकाळी, म्हणजे जो व्यवस्थित भिजलेला असतो त्यावेळेस एकदा तो मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्यायचा, जेणेकरून ते सगळे साबुदाणा जे आहेत ते फुटतील आणि त्यातील जे एअर पकडलेली असते, कारण ते पाण्यात भिजलेले असतात रात्रभर, मग त्यांच्यामध्ये थोडीशी एअर पकडलेली असते आणि एकदम ते आपण तेलात टाकले ना तसेच्या तसे ते थोडेसे जे आहेत त्यात फुटण्याचा शक्यता असते. तो तसं होऊ नये याकरिता ते एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. तर ही टीप जी आहे मी अवलंबली आणि मस्त झाले होते. बरेच दिवस झाले ना मी वॅक्सिंग केली नव्हती हातापायांची आणि भरपूर केस जे आहेत वाढले होते आणि मला ना रेझर वापरायचा धाडसच होत नव्हतं. ॲक्च्युली मी रेझरच मोस्टली वापरते, पण माझं धाडस होत नव्हतं कारण 2-3दा मला कट्स लागले होते आणि हॉट वॅक्स करायचं म्हणजे ना त्याला खूप जास्त तामझाम लागतो. सो मी असं एखाद्या प्रोडक्टच्या शोधात होते आणि मला हे meeshoवर एक प्रोडक्ट सापडलं आणि याचे मी रिव्ह्यू वगैरे पाहिले, खूप छान याचे रिव्ह्यू होते. तर हे आहे सोनावीचं हेअर रिमूव्हर क्रीम आणि अगदी हर्बल म्हणजे आयुर्वेदिक आहे, याचे कोणतेच साईड इफेक्ट नाही आहेत. मी थोडीशी पॅच टेस्ट करून पाहिली होती आणि मला ते सूट झालं. आणि तुम्ही अशा प्रकारचे कोणतेही जे प्रोडक्ट्स वगैरे घेताना त्याची पॅच टेस्ट करायला विसरू नका. जरी थोडं जरी तुम्हाला काहीतरी इरिटेशन किंवा काहीतरी वाटलं असं ना तर ते तुम्हाला सूट होत नाही आहे असं समजायचं. सो आज मी आता तुम्हाला दाखवणार आहे, हे पूर्ण माझ्या हाताच्या पायांना मी हातांना पायांना लावणार आहे आणि त्यानंतर याचा रिझल्ट जो आहे तुम्हाला शेवटी दिसेलच काय होतो काय नाही. आपल्याला काय करायचं आहे, ही जी पावडर जी आहे आपल्याला जितकी क्वांटिटी हवी तितकी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये फक्त नॉर्मल पाणी जे आहे मिक्स करायचं आहे आणि एक छान स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि आपल्या हेअर्सची ज्या डायरेक्शनने ग्रोथ झालेली आहे ना, त्या डायरेक्शनने ते लावायचं आहे आणि एक 7 ते 10 मिनटं ते सुकू द्यायचं आहे, ड्राय होऊ द्यायचं आहे. तर आता ज्या डायरेक्शनने माझ्या केसांची ग्रोथ आहे त्या डायरेक्शनने मी व्यवस्थित लावून घेते आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही जी पावडर आहे याचं नाव आहे Sonavi herbal hair remover आणि याचं MRP तुम्ही बघू शकता 399 आहे, पण मला 80 रुपयात ही भेटली होती. आणि यामध्ये खूप छान सारे असे जे आहेत इन्ग्रेडियंट्स आहेत जे आपल्याला बेनिफिशियल आहेत. सँडलवूड पावडर आहे, यामध्ये राईस फ्लोअर आहे, त्यानंतर बरेच काही असे जिन्नस आहेत जे हेअर रिमूव्हरसाठी तर युजफुल आहेच आहेत, त्याचबरोबर टॅनिंगही बऱ्यापैकी हे कमी करतं असं त्यांनी सांगितलं होतं. तर इथे 10 ते 12 मिनटात जे आहे पावडर मी लावलेली सगळी व्यवस्थित सुकली होती आणि हे पील ऑफ करण्यासारखं नव्हतं, म्हणजे त्यांनी बॉटलवर इन्स्ट्रक्शन दिलं होतं की ते पील ऑफ करून काढायचं, पण ते पील होत नव्हतं. सो मी एक नॅपकिन जे आहे थोडंसं ओलं करून घेतलं आणि ज्या दिशेने हेअर ग्रोथ होती त्याच्या अपोजिट दिशेने जे आहे त्याला पुसायला सुरुवात केलेली आहे आणि रिझल्ट तुम्ही बघू शकता, तुमच्या डोळ्यासमोर आहे. आणि जेन्युअनली मला असं वाटतं की विदाऊट पेन, म्हणजे काही जास्त तामझाम नसताना आणि पेनलेस हेअर रिमूव्हरचं, म्हणजे एखादं पेनलेस हेअर रिमूव्हर जर तुम्ही शोधत असाल तर नक्कीच या जे आहे हे प्रोडक्ट तुम्ही यूज करू शकता. बघू शकता किती छान प्रकारे जे आहे सगळे हेअर रिमूव्ह झालेले आहेत विदाऊट एनी, म्हणजे जास्तीचे काही एफर्ट्सही लागलेले नाही आहेत आणि त्याचबरोबर टॅनिंगही बऱ्यापैकी जे आहे निघालेलं आहे. तर ते व्यवस्थित मी कपड्यांनी ते पुसून घेतलेलं आहे, त्यानंतर पाण्याने वॉश करून घेतलं. आणि आता यावर मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे एखादा केव्हाही तुम्ही कुठल्याही प्रकारचं हेअर रिमूव्हर वापरलं ना, त्याच्यानंतर आपल्या स्किनला मॉइश्चराईज करणं खूप जरुरी आहे. तर मी इथे खूप सारं असं मॉइश्चरायझर याला लावणार आहे आणि तुम्ही बघू शकता हातावरचे सगळे जे आहेत हेअर रिमूव्ह झालेले आहेत, अगदी स्मूथ झाली आहे स्किन आणि बऱ्यापैकी टॅनिंगही रिमूव्ह झालेलं आहे. मला तरी पर्सनली खूप जास्त हे प्रोडक्ट आवडलं आहे. मी तरी या प्रोडक्टवर खूप जाम अशी खुश आहे आणि मला खूप जास्त आवडलं देखील आहे. तुम्हाला देखील हे प्रोडक्ट घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की लिंक जी आहे प्रोव्हाइड करेन. आता एकाच नावाचे बऱ्याचसे भरपूर असे फेक वगैरे असतात पावडर्स, म्हणजे एका नावाचे भरपूर प्रोडक्ट्स असतात आणि भरपूर वेगवेगळे सेलर्स देखील असतात. तर मी ज्यांच्याकडून घेतलेलं आहे त्यांची लिंक तुम्हाला मी नक्कीच प्रोव्हाइड करेन. सो मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला लिंक हवी आहे म्हणून. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत, नवीन एका व्हिडिओसोबत. आणि 30 डेजच्या ह्या माझ्या ब्लॉगिंग चॅलेंजमध्ये तुम्ही असंच माझ्यासोबत राहा. चला तर मग आज.